श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष तोडगा आणला. व्हिडिओमध्ये एक तोडगा पण आहे. तो तोडगा म्हणजे उपायच आहे. तोडगा म्हणण्यापेक्षा त्याला उपायच आहे, परंतु तो आपल्याला करायचा आहे. तो आपल्याला घरी कोणी करून दिला तरी चालेल किंवा आपण स्वतः केला तरी अधिक उत्तम आहे. तर आता काय करायचं आहे, खूप काही मोठं नाही, असं छोटंसंच आहे, परंतु ते पण खूप गुणकारी आहे. म्हणजे मी स्वतः माझ्या मुलांसाठी केलेला आहे आणि माझ्या मुलांना मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अनुभव घ्या, खूप असा प्रभावी उपाय आहे. मी तर माझ्या मुलांना प्रत्येक वर्षी म्हणजे माझ्या आता मला पण 3 मुलं आहे, म्हणजे सांगायला हे नाही, मला 3 मुलं आहे. माझ्या प्रत्येक मुलांसाठी मी केलेलं. माझे दोन्ही मुली डिग्री झालेल्या आहेत, एक जॉब करते, एक जॉब सर्च करते आणि आता मुलगा पण डिप्लोमाला आहे. परंतु मी जसे मुलं लहान होते तेव्हापासून करते हेच उपाय आणि खरोखर त्यांना खूप त्याचा चांगला अनुभव येतो. तर आता माझ्या मुलांना सुद्धा सवय झालेली होती, तर माझी मुलं स्वतः मम्मी ते राहिलं आपलं, ते करायचं कधी करणार आहे ते कसं त्यांना, कारण की त्याचा अनुभव आलेला होता. आणि बरेच जणांना आम्ही केंद्रात पण सूचना देत राहतो, केंद्रात पण आम्ही अशा सेवा घेत असतो, उपक्रम राबवत असतो. जेव्हा परीक्षा असते ना तेव्हा आम्ही राबवत असतो. तर तेव्हा बायका करतात तर ते पण त्यांच्या मुलांना अनुभव घेत राहतात. तर आपल्याला पण आज सांगते मी तो अनुभव आणि ते सेवा पण सांगते. तर बघा कसं असतं, काही खूप त्याला काही हे करायचं नाहीये. आता ही तर सेवा जी मागच्या व्हिडिओ सांगितली ती तर करा, त्याच्यानंतर ही सेवा एकच वेळा करायची, एकच दिवस करायची आहे, पण ते आपल्याला कायम पण म्हणजे भरपूर सगळ्या परीक्षेपर्यंत होईपर्यंत आपल्याला ते वापरता येणार आहे. काय करायचं बघा, 21 दुर्वा घ्यायच्या आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहे. त्या अशा आपल्या 3 असतात ना त्या ह्याच्या 21 दुर्वा म्हणजे 3 पानाचे असे 21 दुर्वा घ्यायचे. जसं आपण गणपतीला वाहतो ना, गणपती बसल्यानंतर आपण गणपतीला दुर्वा वाहतो तर 3 पानं काढतो त्याचे, तसे ते 21 दुर्वा घ्यायचे. आणि 2 रुईचे फुलं, पांढऱ्या रुईचे फुलं घ्यायचे 2. पांढरी रुई असते ना तर ती पांढऱ्या रुईचे फुलं 2 घ्यायचे आहे. आणि आपट्याचे पानं, आपट्याचे पानं कोणते, आपण जे दसऱ्याला बघा एकमेकाला आपण दसऱ्याला वाटतो ते सोनं म्हणतो आपण त्याला, तर ते आपट्याचे पानं असतात. तर ते अडीच आपट्याचे पानं घ्यायचे. अडीच आपट्याचे पानं म्हणजे ते पानं असे जोडलेले असतात बघा, असे पानं जोडलेले असतात. तर हे 2 पानं असतात आणि हे 2, दुसरे 2 आणि एक फक्त अर्ध, असं असं एक, असं असं 2 आणि एक फक्त त्याच्या इकडचा भाग असं एक, असे अडीच आपट्याचे पानं घ्यायचे आहे. अडीच आपट्याचे पानं घ्यायचे आहे आणि एखादा मंगळवार किंवा चतुर्थीच्या दिवशी, मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी, तर ते काय करायचं आहे, सगळे व्यवस्थित सगळ्यांना एक लाल कपड्यावर ठेवायचं आहे. त्यांचे पंचोपचार पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती वाहून पंचोपचार पूजन करायचं आहे. गणरायाला सांगायचं आहे की हे जे उपाय आहे माझ्या परीक्षेत यश प्राप्ती होण्यासाठी जे काही मी वाचलेलं आहे ते माझ्या लक्षात राहावं किंवा मला परीक्षेमध्ये जे काही मी काही जे काही माझ्याकडनं जे काही प्रश्न लिहिला जाईल किंवा मी जे प्रश्न लिहिल ते माझ्याकडनं बरोबरच त्याचे उत्तर लिहायला, सॉरी, मी परीक्षेला जे काही उत्तरं लिहिल ते माझ्याकडनं बरोबरच लिहिल्या जावं. तर असं काही आपण त्याला सांगायचं आणि पंचोपचार पूजन करायची, धूप दीप अगरबत्ती लावायची, त्याला हळदी कुंकू फूल अक्षदा व्हायचं, फूल नाही हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायचं आणि मग ते हातात घ्यायचं आणि त्याला 11 वेळा, सॉरी पहिले आपल्याला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर 1 किंवा 11 माळी ओम गण गणपते नमः म्हणायचे. शक्यतो 11 माळीच करा, कारण की एकच वेळा करायची ती आपल्या आईवडिलांनी करून, आपण पालकांनी जरी मुलांना करून दिलं तरी चालेल. ओम गण गणपते नमः 11 वेळा बोला. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष 21 वेळा बोला. त्यानंतर प्रज्ञावर्धन स्तोत्र 28 वेळा बोला. सरस्वती मंत्र 1 माळ करा. एवढं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर कालभैरवाष्टक पण 11 वेळा बोला. आपली ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे. त्या हातात घ्यायचे आहे, ते असं हातात घ्यायचं आहे आणि त्याच्याकडे बघत आपल्याला दोन समोर अगरबत्त्या लावायच्या आहे. ते वस्तू हातात घ्यायच्या आहे आणि त्याच्याकडे बघत आपल्याला ही सगळी सेवा करायची आहे. जे आता मला माहिती आहे तुमचं काही पाठ नसेल तर तुम्हाला थोडंफार इकडे तिकडे बघावं लागतं, तो काही प्रश्न नाही, पण आपल्याला ती सेवा करायची आहे, एकच वेळा करायची. झालं की करून एक कोरा कपडा घ्यायचा, तर त्या कपड्यावर ते स्वामींच्या पुढे ठेवायचं किंवा गणरायाच्या पुढे थोडा वेळ ठेवायचं आणि हात जोडून विनंती करायची की हे गणराया, माझ्या मुलांना ह्या उपायाने माझ्या मुलाने परीक्षेत जे काही वाचेल तो किंवा जो काही अभ्यास करतो ते लक्षात राहू दे, जो काही परीक्षेत लिहिल तो तर त्याला सगळ्या गोष्टी आठवू दे, त्याने जे वाचलेलं असेल ते आठवू दे, त्याच्याकडनं बरोबर उत्तर लिहिल्या जाऊ दे, हे सगळं. किंवा तुम्हाला त्याच्यासाठी चांगले मार्क्स पाहिजे असेल तर ते सांगा. म्हणजे जे काही तुम्हाला आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी जे काही मुलं तुम्हाला सांगायचं ते सगळं त्याला सांगा आणि हात जोडून विनंती करा त्याला आणि काय यश प्राप्ती होऊ दे म्हणून. आणि नंतर मग ते थोडा वेळ ठेवायचं त्यांच्या समोर, नंतर मग लाल कपड्यात ते बांधून घ्यायचं आणि ते मुलांच्या बॅगमध्ये ठेवायचं. कंपास असेल, तुमची बॅग असेल, पाऊच असेल त्याच्यामध्ये ठेवायचं. परीक्षेला जाताना ते घेऊन जायचं, आपण परीक्षेला जाताना घेऊन जायचं. रोज प्रत्येक परीक्षेला आपल्या बरोबर म्हणजे मुलांच्या बरोबर ते द्यायचं. मग ते तुम्हाला सगळ्या परीक्षेला चालेल. हे तुमचे 10वी 12वीचे मुलं असेल त्यांच्याही साठी हा उपाय आहे. जे तुमचे कॉलेजला असेल, डिग्रीला असेल, डिप्लोमाला असेल किंवा मेडिकलला असेल किंवा कुठल्याही डिग्रीला असेल त्यांना सगळ्यांसाठी हा उपाय आहे. मागच्याही व्हिडिओत सांगितला तोही उपाय सगळ्यांसाठी आहे. त्यानंतर तुमची स्पर्धा परीक्षा असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर तुमच्या मुलांचा इंटरव्ह्यू असेल, तुम्हाला त्या इंटरव्ह्यूला जायचं असेल तर तुमच्या मुलांच्या इंटरव्ह्यूसाठी सुद्धा तुम्हाला हे जो उपाय आहे हा तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता, तिथे सुद्धा तुम्हाला यश मिळेल. असं तर हा प्रभावी उपाय आहे आणि तो खूप जणांनी अनुभवला आहे. प्रत्येक जण म्हटलं तरी चालेल, प्रत्येक जण अनुभवतो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी करा किंवा तुमच्या मुलांना म्हणजे मुलांना स्वतःला करायला लावा, ते सुद्धा अतिशय प्रभावी आहे. ते तर आणखी जास्त चांगलं आहे, कारण की त्यांच्याच मुखातून सगळ्या गोष्टी वदवल्या जाणार आहे. तर हा सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आपल्या मुलांकडनं करून घ्या, आपल्या मुलांच्या बरोबर द्या आणि नक्की अनुभव घ्या. आणि मला अनुभव आल्यानंतर आम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तो शेअर करा. तर असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.